नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण व्हिडिओत जे आपला संदर्भ आहे तो आहे वडवणीच्या रेल्वे स्टेशनचा, जे की काम खूप प्रगतीपथावरती आहे. आणि तुम्ही पाहू शकता की काम कुठल्या पद्धतीने चालू आहे ते माझ्या समोरती बघू शकतात आपण की काम कुठल्या पद्धतीने चालू आहे ते. अशा पद्धतीने काम चालू आहे. हा आहे एंट्री गेट. आणि आता आपण पाहू शकतो, आपण इमारतीच्या संदर्भात तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. तर या तुम्ही पाठीमागे माझ्या. अशा प्रकारे हा जिना वगैरे बनवलेला आहे आणि कलरिंगचं काम सुरू आहे. तर तुम्ही आणि हे पाहू शकतात, हा wadwani railway स्टेशनचा हा असा सुंदर परिसर आहे. बघू शकतात साईडला सगळीकडे शेती शेती आहे. आणि हे वडवणीचं जे रेल्वे स्टेशन आहे, जे इमारतीचं हे सध्या काम खूप प्रगतीपथावर सुरू आहे. बघू शकतात तुम्ही, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला शेती दिसणार. आणि ह्या एक रेल्वे स्टेशनचा हा प्लांट आहे, बघू शकतात. हा पण मस्त व्ह्यू आहे. सगळा आजूबाजूचा जो परिसर आहे wadwani railway स्टेशनचा, खूप मस्त असा परिसर आहे. साईडला बघितलं तर डोंगर, उंच उंच डोंगर आहेत मोठमोठे, हे पण पाहू शकतात. छोट्या वस्ती, डोंगर, अशा विविधतेने नटलेल्या ह्या वडवणी शहराच्या वैभवात भर पडली ते म्हणजे wadwani railway स्टेशनची. छान असा मस्त व्ह्यू आहे, नजारा पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता.
तर पाहू शकतात मित्रांनो, प्लॅटफॉर्म क्रमांक 1चं जे काम आहे हे खूप अति जोरात काम सुरू आहे, प्रगतीवरती आहे काम. आणि दिवस रात्र हे लोक इथं कामावरती लक्ष देत आहेत, काम चालू आहे त्यांचं. तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि त्याच्या पलीकडेही कामाचा आढावा जर पाहिला आपण तर खरंच तिकडेही काम जोरात सुरू आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काम चालू आहे ते. माझ्यावरती पण रूफचं काम तर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, आता फक्त त्याच्यावरती राहिलंय बाकी छत टाकायचं. आणि स्टेशनचं कामाचं आतमधून तर कलरिंगचं काम परफेक्टली पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि फक्त बाहेरून जे थोडंफार राहिलंय काम तर हेही एक ते 2 आठवड्यामध्ये कंप्लीट होईल. आणि तुम्ही बघू शकताय की wadwani railway स्टेशनचा हा सुंदर नजारा, खूप सुंदर स्टेशन वाटतंय. इतर रेल्वे स्टेशनपेक्षा wadwani railway स्टेशनचं जे नजारा आहे, जे रूप आहे ते खरंच अति देखणं आहे, बघण्यासारखं आहे. पाहू शकतात ह्या ब्रिजचं काम सुद्धा खूप प्रगतीपथावरती आहे. जो पादचाऱ्यांसाठी जो लगेज ने आण करण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जो ब्रिज आहे तो ब्रिज सुद्धा इथे खूप मोठा बनत आहे. तुम्ही बघू शकता त्याचं सुद्धा स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. अवघ्या काही दिवसात ह्या ब्रिजचंही काम कंप्लीट होणार आहे. आणि बघू शकतात माझ्या मागचा इकडनं नजारा बघू शकतात आणि इकडनं सरळ स्ट्रेट तुम्ही रेल्वे स्टेशनचा नजारा बघू शकतात. अतिशय सुंदर असा हा wadwani railway स्टेशनचा हा नजारा आहे. पाहू शकतात खूप सुंदर काम झालेलं आहे इथलं सुद्धा. आणि काहीच दिवसाची प्रतीक्षा उरलेली आहे आपल्या वडवणीकरांसाठी. रेल्वे आपल्या वडवणीला मार्च एंडपर्यंत वडवणीमध्ये दाखल ही होणार 100% म्हणजे 100%. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला नवीन अपडेट पाहिजे असतील, नवीन माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.